संदीप क्षीरसागर रोहित पवार जितेंद्र आव्हाड आणि सुरेश दास आणि नमिता या सगळ्यांनी एकत्र मिळून म्हणजे माझ्या जे वाचनात किंवा तुमच्या कारण का पार्लमेंटचं सेशन चालू होतं बजरंग स्वतःचा मतदारसंघ आहे या सगळ्यांच्याकडून आम्हाला ह्याची माहिती दिल्लीला मिळत राहिली आणि आधी कोणीच गेलं नव्हतं तिथे बाप्पा आणि स्थानिक सगळे नेते गेले जेव्हा तिथून आदरणीय पवारसाहेबांना सगळी माहिती मिळाली आणि जेव्हा लक्षात आलं की तिथे न्याय मिळत नाहीये तेव्हा या देशातून पहिले तिथे जाणारे आदरणीय पवारसाहेब आणि पवारसाहेब गेल्यानंतर सगळ्याच राजकीय पक्षाचे आणि सत्तेत असलेल्या पक्षाचेही सत्ते पक्षा अनेक नेते तिथे गेले असं मी तुमच्या सगळ्या चॅनलवरच बघितलं मला असं वाटतं की मी खरं तर बजरंगप्पा सोनवणे सुरेश धस संदीप क्षीरसागर रोहित पवार जितेंद्र आवाड नमिता या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते की एक संवेदनशील विषय आणि तमाम महाराष्ट्रातल्या तुमच्यासारख्या असंख्य मीडियाचे की ही घटना तुम्ही आमच्यापर्यंत आणून आम्हाला ती सांगितली प्रचंड अस्वस्थ करणारी भयानक अशी घटना आहे माझी महाराष्ट्र सरकारला विनंती राहील याच्यात ह्याच्यात कुठलंही राजकारण आणूया नको पण राजकारण बाजूला ठेवून ह्यामध्ये ही जी क्रूर घटना आहे जी छत्रपतींच्या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला सुसंस्कृत महाराष्ट्राला न शोभणारी आहे अशी या घटनेला न्याय त्या दोन्ही कुटुंबाला मग परभणी असेल आणि बीड असेल यांना मिळालाच पाहिजे आज सकाळीच तुमच्याच सगळ्या चॅनलवर मी बजरंग आप्पा सोनवणेंची आजची सकाळची प्रेस ही पाहिली त्यांनी अनेक सूचना त्याच्यातून केलेल्या आहेत आणि मला असं वाटतं एवढं मोठं ज्यांना मॅन्डेट मिळालेलं आहे अशा महाराष्ट्राच्या सरकारनी हा विषय गांभीर्याने घेतला पाहिजे आणि नुसता घेऊन उपयोग नाही त्या दोन्ही कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे भाषण व्हायरल होतं माझ्या वडिलासोबत जसं झालं तसंच त्या आरोपी सोबत व्हावं इतकी हातबलता त्यांच्या कुटुंबियाची जागे सरकारी मंत्री जातात सगळे आश्वासन देतात कारवाई झिरो दिसते आणि कुटुंब मागणी करते कारवाई करायला का याचं उत्तर तुम्हाला सत्तेतल्या लोकांना विचारायला पाहिजे ना मी विरोधी पक्षातली खासदार आहे आप्पा बोलले ना तुमच्या सगळ्यांच्या चॅनल वर येते ते पाठीमागे घालतात मला असं वाटतं हे हा प्रश्न मला विचारायचा जी तुम्ही राज्याच्या गृहमंत्र्यांना तो विचारला पाहिजे कारण हा विषय अतिशय गंभीर आहे मी पुन्हा सांगते की ह्याच्यात कोणीही राजकारण आणू नये विषय अतिशय गंभीर आहे राजकारण तर होत राहील पण अशा बाबतींमध्ये महाराष्ट्राने सुसंस्कृत पद्धतीने आपण सगळ्यांनीच मिळून त्या कुटुंबावर होणारा अन्याय हा कुठेतरी थांबला पाहिजे आणि त्या दोन्ही कुटुंबांना बीड असेल परभणी असेल या दोन्ही कुटुंबांना न्याय हा मिळालाच पाहिजे आणि त्याच्यासाठीच आज बजरंग आपांनी जी सकाळी प्रेस घेतली होती अंजनी दमनांचं असं म्हणणं आहे की बीड मध्ये हो अंजली दमान यांची जी प्रेस होती मी तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर काल पाहिली ती आणि अर्थातच अशी जर हा डेटा त्यांचा जर सांगत असेल त्याच्यात एक व्हिडिओही होता एक ग्रह कोणीतरी होते मी मला माहिती नाही ते कोण आहेत पण ते बंदूक घेऊन गोळी उडवत होतो असं तुमच्या चॅनलवरच काल दाखवण्यात आलं आणि जर अंजलीताईनी हा डेटा जर काढला असेल तर मला असं वाटतं महाराष्ट्र सरकारला या सगळ्याची उत्तरं द्यावी